नमस्कार, सहर्ष स्वागत सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्रातील तमाम संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी आहेत, या लाभार्थ्यांसाठी हा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे. लाभार्थ्यांना 4 महिन्यांचे पेन्शन 6,000 रुपये खात्यामध्ये जमा अशा प्रकारची न्यूज आलेली आहे आणि यावरच आजचा आपला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून देखील ठेवायचं आहे, जेणेकरून या योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहण्यास मिळतील. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण माहिती. संजय गांधी निराधार अनुदान योजना 4 महिन्यांचे पेन्शन 6,000 रुपये एकत्र जमा, थकीत अनुदानावर निर्णय झाला, थकीत अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा. ही सर्व माहिती आपण पाहूया. त्या अगोदर या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, माहे एप्रिल ते जुलै या कालावधीकरता वेतन उद्दिष्टासाठी शासनाने सोबतच्या विवरणपत्रामध्ये निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे माहे एप्रिल ते जुलैचे जे अनुदान आहे, एप्रिल ते जुलैचे जे हप्ते आहेत ते वितरित करण्यासाठी निधी जो आहे तो मंजूर झालेला आहे. एप्रिल ते जुलै एकूण 4 महिन्याचे अनुदान 6,000 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा अशा प्रकारची न्यूज जी आहे ती वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही पाहिलेली असेल, परंतु हा जो व्हिडिओ आहे तो यावर खूप महत्त्वाचा असणार आहे. महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत आपण. खरंच लाभार्थ्यांना 4 हप्ते एकत्र जमा होत आहेत का, यावर आजचा आपला हा रिपोर्ट असणार आहे. त्या अगोदर पहा, नोव्हेंबरचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 1,500ऐवजी 2,500 रुपये जमा. शासनाकडून ही जी माहिती तुम्ही पाहत आहात यामध्ये आज संध्याकाळपर्यंत मेसेज पडायला सुरुवात होईल. कुणाला मेसेज येणार आहे? तुम्हाला पर्सनली मेसेज येणार आहे का? तर नाही, लाभार्थ्यांना न येता पोर्टलवर मेसेज येतो लाभार्थ्यांना कधी पैसे जमा होणार आहेत आणि कोणत्या वेळेमध्ये पैसे जमा होणार आहेत. आणखी नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात कोणतीही अपडेट आलेली नाही, फक्त शासन निर्णय आलेला आहे. शासन निर्णयामध्ये निधी मंजूर झालेला आहे आणि तो वितरण करण्यासाठी शासनाकडून व प्रत्यक्षरित्या सुरुवात झालेली नाही. शक्यता आहे संध्याकाळपर्यंत मेसेज पडेल आणि उद्यापासून हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील अशी आपण अपेक्षा करूया. परंतु पहा, आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो एका वेगळ्याच विषयावर आहे. 4 महिन्यांचे थकीत अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा.
मग तुम्ही म्हणाल, थकीत अनुदानावर निर्णय झालेला आहे का? तर ही माहिती आपण पाहूया, परंतु या ठिकाणी जो शासन निर्णय आलेला आहे तो अगोदर पाहूया. तर सन 2025 या आर्थिक वर्षाकरता संजय गांधी निराधार अनुदान योजना स्थापनेसाठी जो निधी या ठिकाणी तुम्हाला मंजूर झालेला दिसत आहे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आहे. किती आहे तर 41,87,48,760 रुपये. त्याचबरोबर भूमी वृद्धहीन शेतकरी शेतमजुरांना वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेस एकूण 17,17,25,840 एवढा निधी. त्याचबरोबर माहे एप्रिल ते जुलै या कालावधीसाठी करण्यात आलेली वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून उद्दिष्टासाठी संजय गांधी निराधार योजना जिल्हा स्थापनेसाठी. त्याचबरोबर इथं पाहू शकता, जो निधी आहे 10,46,87,190 फक्त हा जो निधी आहे तो मंजूर झालेला आहे. यामध्ये वेगवेगळी आकडेवारी आहे, परंतु ही आकडेवारी आपल्यासाठी महत्त्वाची नाही. आपल्यासाठी काय महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे माहे एप्रिल ते जुलै हे अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, थकीत अनुदानावर निर्णय झाला. आता हे प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाले असतील, जर एप्रिल ते जुलैचं अनुदान मिळणार असेल तर मग हे 100% थकीत अनुदान असेल तर, परंतु पहा, हा जो तुमचा प्रश्न आहे याचं उत्तर आपण पाहूया. तर आणखीन थकीत अनुदानावर कुठलाच निर्णय झालेला नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे एप्रिल ते जुलैचे पैसे आहेत हे देखील थकीत अनुदान नाही. मग हे कोणतं अनुदान आहे? लाभार्थ्यांना मिळणार अनुदान आहे का? तर हा जो शासन निर्णय आहे, तो लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे लाभार्थ्यांसाठी नाही तर योजनेवर जे अधिकारी काम करतात त्यांच्यासाठी काही दिवसापूर्वी एक शासन निर्णय आला होता. बघा, 27 तारखेला एक शासन निर्णय आलेला होता आणि त्याच पद्धतीचा हा शासन निर्णय आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या जे विभाग आहेत या विभागामध्ये जे कर्मचारी काम करतात त्यांच्यासाठी हा शासन निर्णय आहे, ना की लाभार्थ्यांसाठी. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी हे एप्रिल ते जुलैचं अनुदान वाटप करण्यात येत आहे, लाभार्थ्यांसाठीचं हे अनुदान नाही. हा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. थकीत अनुदान आणखीन कुणालाच मिळालेलं नाही, थकीत अनुदानावर निर्णय देखील झालेला नाही. थकीत अनुदानासंदर्भातल्या ज्या लेटेस्ट अपडेट असतील त्या तुम्हाला मी वेळेवर देणार आहे. कोणताही निर्णय असो तर ती माहिती तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरायचं नाही.